हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचे स्वागत करते bhagyashri lifestyle या चॅनलमध्ये. चला तर आज ना भाजीला काहीच नव्हतं माझ्या घरामध्ये, भाजीपाला आणला गेला नाही, त्याच्यामुळे म्हटलं भाजी नेमकी काय करावी, तर त्याच्यासाठी अचानक डोक्यात आलं चला आज पाटवडी रस्सा करूया. तर आज केलाच आहे पाटवडी रस्सा, तर तुमच्याबरोबर बी शेअर करते. तर त्याच्यासाठी मी आधी बारीक कांदे चिरून घेतले, खोबरं पण किसून घेतलेलं होतं. तर आधी बारीक कांदे चिरून तव्यावर ठेवले आणि मस्त लाल होईपर्यंत ते चांगले भाजून घेतले. त्याच्यानंतर लगेचच त्याच्यात खोबरं, लसूण, कोथिंबीर ह्या पण जिन्नस मी टाकल्या आणि लाल होईपर्यंत मस्त परतून घेतल्या आणि गार होण्यासाठी छान एका ताटात काढून घेतले. ते मिश्रण गार होईपर्यंत इकडे लगेच मी पाटोड्या ज्या बनवतो ना आपण रश्श्यामध्ये टाकण्यासाठी, तर त्याचं पीठ भिजून घेतलं. तर त्याच्यासाठी मी एक वाटी बेसनाचं पीठ घेतलं, त्याच्यात जिरे, एक चमचा गव्हाचं पीठ, हळद आणि मीठ या गोष्टी टाकून आणि ते चांगलं मिक्स करून आणि छान भिजून घेतलं. तर ते पीठ आपल्याला जास्त सैल पण भिजायचं नाही आहे. तर या पद्धतीने मस्त 2 गोळे होतील असं भिजून घेतलं. खूप छान लागते ही भाजी, करून बघा एकदम. जर घरात असं होतं ना आपल्याला ते कधीतरी आज भाजीपाला नाही आहे किंवा भाजीपाला असूनही ते भाजीपाला खाण्याचा आपल्याला कंटाळा आला, तर त्याच्यासाठी हा उपाय छान आहे. म्हणजे एकदा महिन्यातून एकदा तरी ही भाजी आपल्या घरात झालीच पाहिजे, म्हणजे आमच्या घरात तरी नक्कीच होती ही भाजी. चला तर मिश्रण गार झालं तोवर मी मिक्सरमधनं ते काढून घेतलं आणि एक पातेलं गॅसवर ठेवून त्याच्यात 2 माप तेल टाकलं आणि त्याच्यात जिरे आणि तो जे मिश्रण बारीक केलेलं होतं तर ते मी त्या तेलामध्ये टाकलं. आता हे मिश्रण चांगलं मस्त लाल होईपर्यंत, चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. तर बघा हे मी मिक्सरच्या भांड्यात मी ते पाणी टाकून घेतलं, म्हणजे जे राहिलेलं आहे तर ते आपण रश्श्यामध्ये टाकू शकतो. तर हे बघा हे चांगलं तेल सुटलेलं आहे भाजीला, तर खूप छान पद्धतीने. तर त्याच्यात लगेच मी मसाले टाकले, हे माझे घरचेच मसाले आहेत, काळा मसाला, लाल तिखट, हळद, हे सगळं या पद्धतीने मी टाकलं. आणि बघा किती छान दिसतंय ना ते. त्याच्यातच ते मिक्सरच्या भांड्यात मी जे पाणी टाकलेलं होतं ना तेच पाणी मी आधी याच्यात टाकून दिलं. म्हणजे थोडंसं आपल्याला ते जे आहे ना मंद आचेवर असं गदगदू द्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने छान तेल सुटतं त्याला. नंतर मग आपल्याला हवं तसं आपण पाणी ॲडजस्ट करू शकतो, आपल्या घरात जसे माणसं आहेत तसं आपण पाणी ॲडजस्ट करू शकतो. तर मी त्याच्यानंतर एक तांब्याभर पाणी त्याच्यात टाकलं. बघा खरंच खूप छान लागते ही भाजी, करून बघा. म्हणजे असतं ना की गावाकडे या पद्धतीने भाज्या करायच्या आधी, आणि याच्याबरोबर जर भाकरी जर राहिली ना तर खरंच एकच नंबर लागते. त्याच्याबरोबर कांदा, पापड, भाकर तर मी तर पोळ्याच केल्या होत्या, पण मग भाकर जर राहिली तर अजून छान लागते. इकडं ते भाजीला उकळ येईपर्यंत मी इकडं लगेच पाटोड्यांचं पीठ घेतलं आणि त्याच्या पाटोड्या करून घेते. बघा, पोळपाटावर मस्त तेल लावून आणि पोळी जशी लाटतो ना आपण तशी बारीक लाटून घ्यायची. पोळीपेक्षाही बारीक आपल्याला लाटायचं आहे आणि त्याच्या मस्त शंकरपाळीच्या आकाराच्या पाटोड्या आपण करून घ्यायच्या. फक्त एवढंच आहे, हे मोठ्या मोठ्या आहेत. तर हे बघा ह्या पद्धतीने. तर आणि लगेच भाजीला तिकडं एका साईडला आपण इकडं लाटेपर्यंत पाटोड्या तयार करेपर्यंत भाजीला पण छान मस्त उकळ येते. लगेच लाटायच्या आणि भाजीमध्ये टाकून द्यायच्या. बघा, हे एक एक मी मोकळ्या सोडते भाजीमध्ये आणि छान मंद गॅसवर ते भाजी आपली छान उकळू द्यायची. जेवढी भाजी उकळते ना तेवढी छान लागते आणि टेस्टी पण लागते या पद्धतीने. तर चला, तर तुमच्यापुढे जर हा माझा व्हिडिओ आलेलाच आहे तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, म्हणजे असे जे येणारे व्हिडिओ आहेत ते मी तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि माझे हे थोडेसे स्टडी रिलेटिव्हसुद्धा व्हिडिओ असणार आहेत याच्यामध्ये, कारण की हा थोडासा लागतोच ना, आपले मुलं असतात त्यांचा अभ्यास वगैरे हे या पद्धतीने सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, तर आता बोलता बोलता ही भाजीसुद्धा छान माझी झालेली आहे. हे बघा किती छान दिसते ना भाजी. बघा किती छान तवंग आलेला आहे, तरीदार दिसते भाजी एकदम छान. चला तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की.